हे हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे रूपविजय आणि माझ्या चॅनल म्हणजे रूपविजय चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही खूप वर्षानंतर, जवळजवळ वीस वर्षानंतर आम्ही दोघंच फक्त मूवीला आलेलो आहोत आणि तो मूवीसुद्धा खूप भन्नाट आहे. पहिला सीझन खूप गाजवला त्यांनी आणि सेकंड वन आहे Dharmaveer two. So let's see. तर नेहमी आमच्या कोणी ना कोणी असतं, पण हे पहिली वेळ आहे की फक्त मी आणि विजू मूवीला आलेलो आहे आणि दोघांचाही फेवरेट मूवी आहे. फर्स्ट डे आहे.
येस
फर्स्ट डेला आम्ही आज फ्रायडे, आज रिलीज झाला आणि आजच आम्ही बघतो, सत्तावीस सप्टेंबर, राईट, ट्वेंटी सेवन सप्टेंबरला.
येस
आणि आम्ही आज दोघंही मूवी बघायला आलेलो आहे. कोणाची लुडबुड नाही, कोणाची <laughs> अडचण नाही. जसे पहिलं आम्ही अफेअर असताना फिरायचो दोघं, तसेच आहोत. बोल <laughs> अजून.
येस. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. सो आता आम्ही पाम बीच गॅलरीला आहोत, कारण हे नियर बाय आम्हाला हेच आहे. सो आम्ही इकडे बघायला आलो. संध्याकाळीचे चारचा शो आहे, नवी मुंबई पाम बीच गॅलेरिया. सगळंच मराठी दिलं ना बाबा. सो फायनली आम्ही दोघांनी कॉर्नर सीट घेतलेली आहे यादा ताजे करने के लिए. डी सिक्स्टीन फिफ्टीन. मस्त रिलॅक्स कम्फर्टेबल झालेला आहे, छानपैकी एन्जॉय करतोय. करतोयस ना एन्जॉय?
एकदम मस्त, भारी.
एवढा हाऊसफुल नाही आहे मूवी. एन्जॉय करतोय.
वीकेंडला जास्त होतं. वीकेंड असेल तेव्हा जास्त असणार.
हां, फर्स्ट डे आहे ना आज.
त्यामुळे आज फ्रायडे असल्यामुळे पण फर्स्ट डे
सॉरी.
फर्स्ट डे आहे, त्यामुळे आम्ही एन्जॉय करतोय.
हां,
ते त्याची बातच काही और असते फर्स्ट डेची.
एक्झॅक्टली. फायनली मूवी बघितला. कसा होता मूवी विजू?
एकदम छान, मस्त, सुंदर.
है ना? आणि सस्पेन्स पण खूप आहे आणि स्टोरी पण एकदम भन्नाट आहे. सो नक्की बघा, प्रत्येकाला नक्की बघा.
हो. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.